आमच्या नातवाईकाच्या घरी असताना ज्या रोजी सोमनाथ सुरवशाच मैत झालं एक दोन चार दिवसाकून नातवाईकाच्या घरी असताना दोन चार दिवसाकून सोमनाथाची महित झाल्या दोन चार दिवसाकून त्या रोजी रात्री अडीच वाजता सुरेश धस आले नातवाईकाच्या घरी मला भेटायला अडीच वाजता आले ते बोलले काय झालं नेमकं कसं झालं सर्व माहिती होत सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं मर्डर केलं पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं ही माहित असताना ते बोलले आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले चुकीच बोलले फार चुकीच बोलले सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय हृदयाचा आजार हाय असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब असं म्हणून मला म्हणले सुरेश दस साहेबांनी आणि परत दोन महिने झाले थंडला असं कसं सुचलं सोमनाथाला पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला त्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा मोठ्या मनानं आमचं मन छोटा आहे आम्ही गरीब आहेत आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण उंच शिक्षण मध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते माझा लेकर वकील झाला होता सतरा तारखेला माझ्या लेकराचा पेपर होत मग ह्या लोकांनी मला मन करा आणि माफ करा म्हणतात आमचं मन बारीक आहे आम्ही काय कुणाला माफ करत नाही गुन्ह्यागाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजेल आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजेल आणि धस साहेबांनी काय करा तुम्ही तुमचं मन मोठं हाय तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाड मोडूजी पर्यंत एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्या मधी मग तुम्ही माफ करा माफ करण होत नाही माझ्या पोटात हेडगा पडलाय माझा पोटचा गोळा गेलाय मला मला चैन पडणं मला लय फार ही चुकीचं बोलला धस साहेब हे चुकीचं बोलणं मी सण करणार नाही आणि मला सण होत नाही आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझ पोरग माझ लेकरू मला परत द्या परत द्या आणि हे करा तुम्ही बोलणंही चालू करा नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणता गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि जोपर्यंत त्याला न्याय भेटत नाही मला स्वतःला तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सण होणार नाही तुम्ही सरकारचे माणसं आहोत आहोत तुम्ही, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचा मर्डर तुम्ही करायला लावलाय सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असल असं मला वाटतय अंत सुरेश दसाई सुरे व माहिती झाली दोन चार दिवसातून आलती ती सगळे ती मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता आलते सुरेश धस मला सांगायला भेटायला असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतय का दगड फोडण्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का असं कधी होत नाही हे मुख्यमंत्री साहेब खोट बोललेत हे सभेमध्ये हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे धस साहेबांनी मला म्हणल्या आणि आता एक दोन महिन्यातून कस बदल झाले हे कुण्या म्हणतात हे पोलिसाला सोडा त्यांना का ह्याच्यात मग ह्याने काय तर ह्यांच्या खा, खाल्ले असतील हि मध्ये काय तर सरकाराकून म्हणून हे असं बोलणं येते त्यांना एखाद्याच जीव घेणं सोपं नाही माझ्या लेकराला मारणं सोपं नाही याद राका तुम्ही हि मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना याद राखा तुम्ही माझा आज माझ्या पोटात खेंडगा पडले कालपासून मला झोप येत नाही मला चेन पडत नाही मला हे काही माहित नाही ते का झाले तिथं त्यांनाच माहित आहे ते लॉंग मार्च मध्ये गेल ते त्यांना माहित आहे त्याच्यातलं मला काहीच माहित नाही आता असं मध्ये का न्याय मिळेल ना मध्ये माफ करा पोलीस सोडून द्या पाठीशी घालतात मग स्वतःचे पण मारू द्या ना एक दोन पोली पोलीस स्टेशन मध्ये त्यांना करू द्या मग पोलीस लोकांना ते मोठ्या मनाचे आहेत आम्ही छोट्या मनाचे आहोत माझं लिकरू मला पाहिजे वापस जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे माझं तरनाट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविला असता माझं सुख ह्या लोकांनी प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात मला दुःखाचे दिवस दिले ते दिल्या परत मला न्याय देत ह्यांना का अडचण आहे मला न्याय द्यायला माझ्याकडे सगळे सबूत आहेत माझ्याकडे सगळं प्रूफ आहे माझ्याकडे कागद आहेत माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत मग ह्याला काय अडचण आहे मला हिमत हे देत नाहीत न्याय देत नाहीत ह्याला काय अडचण असल आमच्या पाहुण्याच्या घरी भेट भेटले इथंच भेटले परभणीतच हो परभणीतच रात्री अडीच वाजता आले त्यांनी काय बोलले एडिव करीत होते एडिव करू नका माझा फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला रात्री अडीच वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलतात असं बोलायला नकोय सत्याच्या मार्गाने सत्य न्याय मिळवून द्या ते निलंबित आपल्याला ते मान्य नाही त्यांना कधी सजा भेटल फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना तेव्हा आपल्याला मान्य आहे तोपर्यंत मी मान्य हे नाही मला मान्य नाही त्यांच्यावरती मनुस्वदाचा गुन्हा लावा त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलाय त्याच्यावरती देशदुर्वाचा गुन्हा दाखल करा आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना सगळे फ्रॅक्चर झाल्यात हात मोडल्यात पाय मोडल्यात त्यांनी आज सध्या सध्या त्यांनी बसून आहेत त्यांना जेवता येत नाही बसता येत नाही त्या लो लोक ले लेकरावर सोमनाथा बरोबर असलेले लेकर ले त्याला मारलेले सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचं मर्डर केले त्यांनी त्या लेकराचे पण हे सगळे सरकाराने गुन्हे महाग घ्यायला सांगा आणि सुरेश दास साहेब हे जे बोलत हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे नेता जे आहे हे गरीबांचा नेता नाही ने, हे ने। ने तर हे गुन्हेगाराचा नेता आहे आणि सरकार देखील गरीबाचा नाही न्याय कधी मिळवून देणार हे असं एकतर दोन महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही कसल्याच प्रकारची चौकशी नाही पोलीस स्टेशन मध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही असं का होतंय माझ्या भावाबरोबर आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत त्यांच्या आईवडिलांना ते मुलं कसं सांभाळतील हे पोलीस प्रशासना अति केलेलं आहे आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो आणि सुरेश धस जे आहेत हे म्हणतात ना तिथं बीडला आले होते फडणवीस साहेब तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो या शांततेच परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का आम्ही सुशिक्षित लोक आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल आणि गुन्हेगाराची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या नाहीतर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या बॉड्या ज्या आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील तेव्हा दे आपले सुरेश धस साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला हे पण आम्हाला बघायचं आहे कारण जेव्हा अधिकाराच्या डेड बॉड्या दिसतील ना तेव्हा कळेल की सरकार सरकारला की खरंच हे जे बोललेत ते बोले, चुक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे तेव्हा सरकारच्या लक्षात येईल म्हणून आम्हाला एकच आमची एकच मागणी आहे जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि शांतता खूप भयानक असत याच जर वादळ जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार एवढं सांगतो कसल्याच प्रकारच कागद नाही कसल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही आणि निलंबित ना काहीच होणार नाही आज निलंबित करतील चार दिवसांनी ड्युटीवरती घेतील जॉबवरती घेतील आणि हे गुन्हेगार जे आहेत मोकाट फिरतील आता बघा ते काय ते घोरबांड त्याला निलंबित केलं ले म्हणलं त्याच्या चेहऱ्यावरती थोडं तर गांभीर्य दिसतं का तो नांदेडला जातो निवांतपणे शिंदे साहेबांना भेटतो हसतो बोलतो हे काय थोडं गांभीर्य आहे का हे निलंबित करण्यानं काहीच नाही त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जे जे माझे कॉलेजमध्ये शिकणारे मुलं आहेत त्यांच्यावरती खोटे गुन्हा दाखल झालेत त्यांचे गुन्हे माक मागे घेतले पाहिजेत आणि ते मानवते मावशी यांना तर किती क्रूर मारलेत पाच पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पुरुष माणसांनी त्यांच्या मांड्यावर उभारून त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केले त्या मावशीने म्हणले साहेब मला लघवी आली मला बाथरूम ला आले मला जाऊ द्या दे। तरी देखील ते पोलीस अधिकारी का म्हणतात तू इथंच कर तू बाथरूम इथंच कर लघवी इथंच कर म्हणून पोलीस अधिकारी एवढं जर अत्याचार करत असतील तर हे सहन करून घेणार नाही आणि सरकार जर असं जर गपचुप जर बघत असेल तर सरकारची जागा जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आम्ही गरीब लोक आहेत म्हणून एवढं म्हणजे गांभीर्याने घ्या सरकारला एवढच सांगतो आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा आणि आहे सरकारच जबाबदार राहील सर्व गोष्टींवर प्रतिक्रिया दिल्या कसल्याच प्रकारचा संपर्क नाही कसल्याच प्रकारची माहिती नाही आम्हाला आता दिशा काय नाही जोपर्यंत न्याय भेटत नाही हे लढा चालूच राहील आणि जो आमचे जीव गेले तर हरकत नाही माझ्या भावाने एवढे मोठे स्वप्न पाहिले होते तो की मी ज्या दिवशी वकील होईल त्या दिवशी मी कुणाचा एक रुपये नाही घेता त्यांच्यासाठी मी लढेन बाबासाहेबांनी एवढे मोठे योगदान केलेत आपण त्यांच्यासारखं के नाही छोटं काहीतरी एखादी तरी योगदान करून दाखव म्हणून माझ्या भावाचं स्वप्न होतं तो पुढे जाऊन पीएचडी ला नंबर लागला होता तो जेज होणार होता ह्या सरकारने स्वप्न त्याचे तोडून टाकलेत आणि एकच सांगतो गुन्हेगार गरीब असो या मंत्री असो किंवा कसलाही श्रीमंत असो शेवटी गुन्हेगार तो गुन्हेगार असतो आणि गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही जे असतात म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचे वरचे पदचे डी एस पी असो कोणी असो कमिशनर असो त्यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करू नका कारण तुम्ही जर वाचवायचा प्रयत्न केलात तर दुसरे पोलीस लोक असंच त्यांचा आदर्श घेतील ते कितीही असो तीस असो चाळीस असो पोलीस लोक गुन्हेगार त्यांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा द्या तुम्ही मोठ्या पदावरती बसलेला आहात आणि तुम्हाला ते निर्णय घेता येते आणि तुम्ही जर असं जर त्यांना पाठीशी घालत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही एवढं सांगायचं आम्हाला लढ्याचं स्वरूप आम्हाला न्याय देत नाही सरकार आता लढा संविधान मार्गाने लढणार आहोत संविधानाच्या मार्गाने लढणार आहोत लढा आता होता होईल आपलं कसं शांततेच्या मार्गाने जाणं आपलं संविधानाच्या मार्गाने जाणं योग्य ठरेल आणि शेवटी नाही जर सरकार जर ऐकत असलं तर शांत परिवर्तन ला जर ते वादळ झालं तर ते सरकारनं बघून घेईल आणि जबाबदार सरकारच राहील नंतर हेच सांगायचं आम्हाला आपण कुणालाच भेटलो नाही आणि आम्हाला अधिकृत प्रकारची माहिती आली नाही असं जर माझ्या भावाचं जर म्हणजे न्याय जर नाही जर भेटला तर प्रत्येक मुलाचा जीव जाईल आणि प्रत्येक घरी सोमनाथासारखं त्यांना रडावं लागणार आणि प्रत्येक घर दुःखाचं डोंगर हे कोसळल्याशिवाय राहणार नाही हे कुठेतरी जाऊन अन्याय थांबलं पाहिजे आणि हे अन्याय जर थांबलं तर पुढे गुन्हेगारीच प्रमाण वाढणार नाही आणि अन्याय जर नाही जर थांबलं तर शंभर टक्के दुसरे निर्दोष मुलं हे मारले जातील आणि शेवटपर्यंत मारले जाणारच आहेत आणि सरकार हे दाबलं जाणारच आहेत आणि होता होईल तेवढे गरीब लोकांनीही म्हणजे जागे झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात म्हणजे आवाज उचलला पाहिजे तेवढेच आम्हाला सांगायचं आमच्याशी कोणता चर्चा केली नाही कोणी आले नाहीत आम्हाला कोणी विचारपूस केले नाहीत हो आम्हाला न विचारताच ते लॉंग मार्च थांबवला आम्हाला माहितीच नाही काय झाले काय झाले कसं झाले ते त्यांनाच माहित आहे सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही ह्या सरकाराला सगळे समान लागतात लो माणसं हे मतदानच्या टायमाला येतात सगळ्यांचं <laughs> पण मतदान घेतात निवडून येतात आणि असं नंतर गरीबाला धोका देतात एका गरीबाचा जीव घेत्यात भेदभाव का करतात हे सरकार सगळ्याला मायबाप असतात हे मायबाप दिवशी माझ्या भावाची म्हणजे ही घटना झाली तेव्हा आम्ही परभणीत आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला आम्हीच दाखवलं बरोबर आता ते पोलिस जे आहेत गुन्हेगार आहेत त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे आणि ज्यांचे मुलांचे हातपाय तुटलेत त्यांना ती मदत करण्यात यावी कारण हे जे आहेत ना हे खुशाल फिरत आहेत गुन्हेगार लोक आजकाल आम्हाला रात्री नऊ दहा वाजता तिथं नेले आम्हाला पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला दोन मुलाला नोकरी लावतो असं म्हणून ह्या घोरबाणानं सांगितलं आणि आम्हाला तिथून ह्याला गेलो औरंगाबादला गेलो तिथून आम्ही डेटबाडी घेऊन महागारी येत होतो चिरफाड झाल्यावर तिथं आम्हाला पाच आंबाड चौकात अडवले तिथं तीन चार चाळीस पन्नास पोलीस आले आम्हाला इकडे येऊ देत नव्हते आमच्याशी हे कशासाठी वागतात ही लोक आम्ही काय केलंय त्यांचं आम्ही का चोरी केलाय आम्ही काय केलंय त्यांचं आम्हाला न्याय देत नाही आम्हाला न्याय पाहिजे आम्ही ह्या न्यायासाठी आमचा लढा थांबणारच नाही आमचा न्यायासाठी असाच लढा आमचा चालू राहील हा न्यायभार आम्हाला काही माहिती नाही आम्ही वे घरीच आहोत परभणीमध्येच आहोत आम्ही आम्ही लाँग मार्च मध्ये इथं फक्त त्याच्यापर्यंत गेल तर पोरग जंतूर पर्यंत गेल तिथून ते आजारी पडलं मी आजारी पडले आजारी पडले म्हणून आलं माझ्यासाठी माझं पोरग तिथून पुढे काय घडलंय की काय झालंय कि आम्हाला काहीच माहिती नाही आणि एकच सांगायचंय आणि हे जोपर्यंत न्याय भेटत नाही आमचा जीव जरी गेला तरी काय हरकत नाही कारण हा न्याय जे आहे माझ्या एकट्यासाठी नसून तर सर्व जनतेसाठी न्याय आहे जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही आमचे जीव जाऊ दे हरकत नाही पण तोपर्यंत आम्ही थांबणार नाही